नमस्कार मंडळी, कशा आहात आपण सगळे? मजेत ना? मी पण एकदम मजेत. मित्रांनो, हा थ्री बाय थ्रीचा क्यूब आहे आणि हा कसा सॉल्व्ह करायचा आहे ना, मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने सांगणार आहे. चला तर मग आपण न वेळ लावता व्हिडिओला सुरुवात करूया. हा क्यूब सगळ्यात बेसिक म्हणजे या क्यूबचे आपण आहे ना कशा स्टेप असतात. हां बघा मित्रांनो, आपण हा क्यूब सॉल्व्ह करतोय थ्री बाय थ्रीचा. तर आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, हे गेज आहेत ना आपले, हे मिडलचे गेज जे आहेत ना ते आपली जागा सोडत नाहीत मित्रांनो, आणि हे बाकीचे सगळे गेज आपली जागा सोडतात. तर सगळ्यात आत महत्त्वाचं म्हणजे आपल्याला एक कुठलाही कलर चॉईस करायचा मित्रांनो. सपोज आपण हा पॅरेट कलर चॉईस करतो आता इथे, आणि सगळ्यात पहिली स्टेप म्हणजे आपल्याला इथे प्लस बनवून घ्यायचा आहे. तर चला आपण बघूया कसा प्लस बनवायचा. एकदम सोपं आहे, आपण फक्त कलर बघायचा मित्रांनो कुठे आहेत आपल्या अपोजिटला. आता इथे खाली आहे, तर आपण एक असा वरती घेतला तर हा कलर मॅच होतो मित्रांनो. आणि तसंच आपण या साईडला बघू शकता, आता इथे आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे आहे. आता या वरती एकदा घेतलं तरी हा कलर मॅच झाला मित्रांनो. आता हा इथे एक आहे, आपण परत इथे वरती घेतला. आपल्याला फक्त प्लसवर कॉन्सन्ट्रेट करायचं मित्रांनो, फक्त सुरुवातीला प्लस कसा बनवता येईल हे महत्त्वाचं आहे. आता आपण बघू शकता, आता आपल्याला दिसतोय का कुठे आपला अजून एक गेज, तो इथे बसेल की आता बघतोय आपण मित्रांनो. आता या इथे आहे, तर हा आपल्याला गेज इथे बसवायचा मित्रांनो. आपण एकदा खाली घेतलं याला आणि याला दोनदा फिरवलं, क्यूबला उलटं फिरवून फक्त प्लस तयार करायचं मित्रांनो. बघू शकता आपण इथे आता हा प्लस तयार केलेला आहे. आता त्या त्याच्यानंतर दुसरी स्टेप, तर हा प्लस पूर्ण झाल्यानंतर मित्रांनो हे स्टेप लय महत्त्वाचे आहेत. स्टेप तुम्ही जर विसरलात तर क्यूब सॉल्व्ह होत नाही मित्रांनो. एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगतोय. आता मित्रांनो हा प्लस तयार झालेला आहे आपला. आता आपण आहे ना हे कलर जे आहेत ना हे मॅच करून घ्यायचे आहेत मित्रांनो. हे चारही कलर आपण मॅच करून घ्यायचे आहेत. आपण बघू शकतो मित्रांनो. आता आपण एकदा हे रेडला रेड लावून घेतला मित्रांनो, तर आपण बघू शकतो दोन कलर मॅच होतील मित्रांनो. दोन कलर कुठलेही मॅच होतील, तुम्ही बघू शकता. आता सपोज व्हाईटला व्हाईट लावला आपण, व्हाईटला व्हाईट लावला तरी पण आपला होत नाही मित्रांनो, पिवळा आणि व्हाईट मॅच झालाय. अशा अशी जर स्टेप आली मित्रांनो तर आपल्याला एक स्टेप करायची आहे, कारण दोन्ही कलर फक्त अपोजिट साईडचे सॉल्व्ह झाले पाहिजे मित्रांनो. त्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला एक स्टेप करायची आहे. एकदा हा गेज वरती फिरवायचा आहे, हा दोनदा फिरवायचा आहे मित्रांनो, आणि हा एकदा खाली परत वापस, या दोनदा फिरवला ह्याला वापस, ह्याला परत वरती आणि याला परत खाली आणि याला परत प्लसला प्लस तयार करून घ्यायचा मित्रांनो. बघू शकता आपण आता आपले कलर आहे ना मॅच होत आहेत का बघू आपण. बघू, व्हाईट आणि हा कलर मॅच झालेला आहे मित्रांनो. आता आता हे दोन आपले हे दोन कलर मॅच नाही झालेले मित्रांनो. त्यासाठी एक सोपी पद्धत आहे मित्रांनो. हा गेज आपल्याला इथे बसवायचा आहे आणि हा गेज इथे बसवायचा आहे मित्रांनो आपल्याला. तर त्यासाठी आपण एक स्टेप करायची आहे. हा गेज आपण इथे खाली आणायचा आहे मित्रांनो. त्यासाठी एकदा खाली फिरवायचं त्याला पूर्ण. हा गेज इथे बी घ्यायचा आहे मित्रांनो. आपण इथे घेतला तर हा गेज आपण परत ह्याला वरच्या साईडला फिरवलं तर ग्रीनला ग्रीन मॅच झाला आहे, हा कलर मॅच झाला आहे. तर रेड आपण परत इथे खाली याच्या आणला मित्रांनो आणि हा परत वरती नेला तर हा आपला प्लस तयार आहे जशास तसा. आणि बघू शकता तुम्ही चारही कलर मॅच झालेले आहेत मित्रांनो. तर त्याच्यानंतर आपले दोन स्टेप झाल्या. आता हा तिसऱ्या स्टेप आहे मित्रांनो. तिसरी स्टेप केल्यानंतर आपला हा वरचा लेअर पूर्ण सॉल्व्ह होऊन जाईल. तर त्यासाठी आपण बघू शकता आता आपल्याला आहे ना, आता हा ग्रीन बघायचा आहे. हे पॅरेट आपण आहे ना, parrot colour sorry parrot colour आपण आहे ना आपल्या साईडला ठेवायचा आहे आणि हा पण कलर आपण मॅच करून घ्यायचा मित्रांनो. म्हणजे हा कलर आपला मॅच नाही, जर हा गेज इथे बसला तर हा चुकीचा बसेल मित्रांनो. त्यासाठी आहे ना आपल्याला हा कलर सुद्धा आहे ना मॅच करून घ्यायचा आहे. तर आपण बघायचं फिरून. हा आता बघा आता मित्रांनो हा क्रॉसमध्ये मॅच झालेला आहे, बरोबर. तर हा पॅरेट कलर आपल्या अपोजिट साईडला ठेवायचा, आपल्या साईडला ठेवायचा आहे. आणि हा हा कलर जो उजव्या साईडला आहे मित्रांनो पॅरेट कलर, त्यामुळे आपण ह्याला आहे ना एक वेळा डाव्या साईडला फिरवायचं आणि हा हा जो लेअर आहे त्याला एकदा खाली फिरवायचं आणि हा डाव्या साईडला फिरला होता त्याला वापस एकदा घ्यायचं आहे मित्रांनो आणि हा परत जिथे आहे तिथे घ्यायचा आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही हा आपला गेज पूर्ण बसलेला आहे मित्रांनो. आता आपल्याला हे दोन गेज फक्त सॉल्व्ह करायचे. तर दोन गेज सॉल्व्ह करण्यासाठी आपण परत बघायचं आहे मित्रांनो ग्रीन कुठं दिसतोय का, तर इथं वरती एक आहे मित्रांनो आणि एक त्याच बाजूला एक खालती एक आहे. त्यासाठी एक स्टेप करायची मित्रांनो. आता हा कलर आपल्याला इथे आणायचा आहे मित्रांनो. त्यासाठी याला अपोजिटला फिरवायचं, याला एकदा खाली फिरवायचं मित्रांनो, याला परत अपोजिट आणि परत याला वरती घेतलं तर बघू शकता तुम्ही हा ग्रीन इथे समोर आलेला आहे आपल्या आणि हा येलो पण ऑलरेडी मॅच झालेला आहे. हा हा येलो म्हणजे मॅच करणं खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. हा जर मॅच नाही झाला तर गेज परफेक्टली बसत नाही. आता आपल्याला हा गेज इथे बसवायचा मित्रांनो आणि हा गेज खाली येईल. त्यासाठी डाव्या साईडला हा गेज आल्यामुळे आपण ह्याला एक एकदा उजव्या साईडला फिरवायचं आहे आणि हा डाव्या साईडचा उजव्या साईडला घेतल्यामुळे ह्याला परत डाव्या साईडच्यालाच खाली घ्यायचे आणि हा परत जिथे आहे तिथे आणि हा परत जिथे आहे तिथे. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही हा गेज पण आपला परफेक्टली बसलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला एकच गेज राहिला मित्रांनो आणि तुम्ही बघू शकता हा पॅरेट सुद्धा आहे ना खालच्या साईडला आहे मित्रांनो.
तर आपण आहे ना, तर हा मॅच करायचा मित्रांनो आपल्याला. तर आपला हा मॅच नाही आहे, तर आपण एकदा फिरून बघूया. इथे इथे मॅच झाला आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही इथे मॅच झालेला आहे. आणि हा पॅरेट आपल्या साईडला आहे, डाव्या साईडला आला मित्रांनो. त्यामुळे आपली परत ती स्टेप एकदा ह्याला उजव्या साईडला फिरवायचं म्हणून खालच्या गेजला, परत हा हा गेज आहे याला इकडे खाली फिरवायचे हा लेअर, आणि हा परत जिथे आहे तिथे, आणि हा परत जिथे आहे तिथे. बघू शकता मित्रांनो, आपला आहे ना एक लेअर पूर्णतः सॉल्व्ह झालेला आहे. आता अशाच पद्धतीने आपल्याला दुसरा लेअर पण सॉल्व्ह करून घ्यायचा मित्रांनो. एकदम सोपी पद्धत आहे, एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगतोय, त्याच्यामध्ये कसलीही ट्रिक नाही आहे मित्रांनो, एकदम सोपं आहे, फक्त स्टेप लक्षात ठेवणं महत्त्वाचे आहे. आता तुम्ही बघू शकता आपला हा पूर्ण एक लेअर पूर्णतः सॉल्व्ह झाला आहे. तर आपण दुसऱ्या लेअर सॉल्व्ह करण्याची सुरुवात करूया. तर मित्रांनो आता दुसऱ्या लेअरचं सॉल्व्ह करण्याच्या अगोदर हे लक्षात ठेवा, आता आपण जसे हे दोन लेअर कलर सॉल्व्ह म्हणजे मॅच करून घेतले होते मित्रांनो, तसंच आता हा तीन कलर मॅच करून घ्यायचे. आता हे तीन कलर मॅच करून घ्यायचे. दुसऱ्या लेअरची स्टेप करतोय मित्रांनो, आपण दुसरा लेअर सॉल्व्ह करतोय पहिल्यांदा. तर आता हे तीन कलर आपले मॅच झालेले आहेत, त्याच्या खालच्या साईडला कोणता कलर आहे हे बघणं मत खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. दुसऱ्या स्टेपमध्ये दुसऱ्या दुसऱ्या लेअर जो सॉल्व्ह करताना ना हा खालचा गेज बघणं महत्त्वाचं आहे मित्रांनो, आपल्या खाली कोणता गेज आला आहे. आता इथे तुम्ही बघू शकता हा आपला केशरी कलरचा गेज आहे मित्रांनो. तर आपण आहे त्याला तर आपल्याला एक तर या बाजूला येऊ शकतो किंवा ह्या बाजूला येऊ शकतो मित्रांनो. बघू शकता आपण आता आहे ना आपला केसरी कलर ह्या बाजूला आलेला, या मिडलच्या गेजवर लक्ष ठेवायचं आहे मित्रांनो. आपल्याला मिडलचा गेज कोणत्या साईडला आलेला आहे, तर आपला हा मिडलचा गेज आहे ना तर राईट साईडला आहे मित्रांनो. आणि मग आपल्यासाठी एक ती एक स्टेप करायची मित्रांनो. हा गेज राईटला असल्यामुळे त्या ह्या कलरपासून आपल्याला हा कलर लांब न्यायचा आहे मित्रांनो. बघा तुम्ही हा लक्षात ठेवा, ह्या गेज ह्या कलरपासून हा म्हणजे मॅच कलर जो आहे तो आपल्याला लांब न्यायचा आहे. लांब कसा न्यायचा, तर याला एकदा खालच्या लेअरला एकदा डाव्या साईडला फिरवायचं आणि ह्याच ह्या वर ह्या लेअरला परत एकदा खाली फिरवायचं मित्रांनो. ह्या लेअरला परत वापस घ्यायचं आहे आणि ह्या लेअरला परत वापस घ्यायचं आहे मित्रांनो. मग आपला हा इथला तुम्ही म्हणता मिसमॅच झाला, तर ह्या काय ह्याचं हे नाही आहे. परत आपल्या ग्रीन आपल्या अपोजिट साईडला ती स्टेप परत आपली एकदा ह्या साईडला घेतला, परत त्याला खाली घ्यायचे आणि परत आपण जिथे आहे तिथे आणला मित्रांनो. बघू शकता तुम्ही हा गेज आपला बसलेला आहे परफेक्टली. तर आपल्याला आता दुसरा गेज मित्रांनो, हे आपल्याला आता दोन गेज महत्त्वाचे आहेत. आता हे तिथे तीन गेज राहिलेत मित्रांनो बसवायचे आपले. तर ती स्टेप आहे मित्रांनो. आता इथे बघू शकता तुम्ही, तर आपल्याला हा रेड आहे ना, रेडला रेड मॅच करून घ्यायचा आहे.
मॅच झाला मित्रांनो. त्याच्या खाली अपोजिटला कोणता आहे, व्हाईट आहे. आपल्या ग्रीनला आपण हा ही हा लेअर मिसमॅच करायचा नाही मित्रांनो, आपण दुसरी लेअर सॉल्व्ह करतो याला. तर याच्या आता हा आपली ती स्टेप आहे. इथे काय आहे, व्हाईट आहे, आपल्या या साईडला नाही आहे, या साईडला आलेला आहे परत व्हाईट, व्हाईट इथे आला आहे. त्यामुळं परत तेच मित्रांनो, याला आपल्याला लांब न्यायचं आहे, व्हाईटपासून ह्या लेअरला लांब न्यायचं आहे, म्हणजे आपल्याला इकडे डाव्या साईडला एकदा फिरवलं, आपण एकदा डाव्या साईडला फिरवलं म्हणून ह्याच लेअरला परत खाली फिरवायचं मित्रांनो. आणि हा लेअर खाली फिरवल्यामुळं ह्याला वापस परत आणायचे आणि परत हा वाप खाली घेतला होता ह्याला परत वरती न्यायचा आहे मित्रांनो. परत तुम्ही बघू शकता आपला हा ग्रीन आपला मिसमॅच झालेला आहे. परत क्यूब आपल्या साईडला पकडायचा आहे, आपण इथे मॅच केलेला आहेच ऑलरेडी असतोच. आणि परत ती स्टेप करायची मित्रांनो, ग्रीनला राईटला फिरवलं, राईटला फिरवल्यामुळे लेफ्टला खाली घेतलं, परत ग्रीनला ग्रीन मॅच केला मित्रांनो आपण, आणि ग्रीनला ग्रीन मॅच झाल्यानंतर परत वरती आणला मित्रांनो. तुम्ही बघू शकता आता हे झालेलं आहे मित्रांनो. आपले दोनच फक्त गेज बाकी आहेत. आता आपले दोन गेज बसल्यानंतर आपला सेकंड लेअर पण पूर्ण सॉल्व्ह होतोय मित्रांनो. आता बघू शकतो तुम्ही. आता परत बघायचं मित्रांनो, आपल्याला आपला कलर मॅच करून घ्यायचा मित्रांनो आपल्याला. आता आपण कलर मॅच करण्यासाठी आपण हा रेड चॉईस केला आहे मित्रांनो. परत आपल्याला हा गेज आता चेंज करायचा आहे मित्रांनो, हा इथे बसवायचा आहे, हा रेड येलो जो आहे तो इथे बसवायचा आहे. त्यासाठी आपल्याला खालच्या ती स्टेप अपोजिटला कोणता आहे, येलो कलर आहे, बरोबर, पिवळा कलर आहे, तो या आपल्या ह्या बा ह्या वेळेला या बाजूला आला आहे, डाव्या बाजूला. मित्रांनो आपण एक लक्षात ठेवायचा आहे, इथे आलाय म्हणजे इथून लांब न्यायचा आहे आपल्याला. आपण काय करणार, राईटला एकदा फिरवणार, राईटला एकदा फिरवल्यामुळं हा गेज परत एकदा खाली घेणार, आणि हा गेज खाली घेतल्यामुळं याला परत राईटला नेलं तर परत याला वापस आणणार मित्रांनो, आणि हा खाली आणलेला गेज परत वरती नेणार. तुम्ही बघू शकता परत आपला कलर मिसमॅच झालेला आहे. तर हा इथे आला आहे, मग आपण क्यूबला परत आपल्या बाजूने पकडायचे, हा ग्री जो पॅरेट आहे तो आपल्या बाजूने पकडायचा मित्रांनो. आणि पहिली स्टेप करायची आहे. पहिली स्टेप कशी आहे, याला डाव्या साईडला घेतलं, डाव्याला वरच्याला उजव्याला खाली घेतले आणि परत ग्रीनला ग्रीन आला, परत वरती घेतला मित्रांनो. तुम्ही बघू शकता आता फक्त आपला एकच लेअर गेज राहिलेला आहे मित्रांनो. आपला सेकंड लेअर पण सॉल्व्ह होतोय. तर तो गेज आपला इथे आहे मित्रांनो, बघा बघू शकता तुम्ही, हा गेज आपल्याला इथे बसवायचा आहे. हा गेज इथे बसल्यानंतर आपला सेकंड लेअर पण पूर्ण सॉल्व्ह होईल. त्यासाठी आपण आहे ना काय करायचं आहे, येलोला येलो मॅच केलाय, आता हा आपल्याला इथे बसवायचा आहे. तर आता ह्याच्या खालचा कोणता आहे, तो मॅ आपला या बाजूला आहे मित्रांनो, डाव्या बाजूला आहे. तर त्याला आपल्याला दूर न्यायचं आहे, म्हणजे लांब न्यायचं आहे. आपण आता याला या साईडला फिरवलं आणि ह्या गेजला एकदा खाली फिरवलं, ती स्टेप करायची मित्रांनो आणि याला परत वापस आणायचे आणि ह्याला परत वापस न्यायचं आहे. हा मिसमॅच झालेला इथे आला तर इथे आल्यानंतर याला इथे पकडायचं, असं आपल्या बाजूला ठेवायचे. परत त्याला डाव्या बाजूला घेतलं, याला खाली घेतले, याला ग्रीनला ग्रीन आणला, मॅच केला आणि याला परत वरती घेतला. तुम्ही बघू शकता मित्रांनो, तर दोन्ही लेअर आपले पूर्ण सॉल्व्ह झालेले आहेत, पूर्ण बघू शकता तुम्ही. आता हे दोन लेअर आपल्याला मिसमॅच करायचे नाहीत मित्रांनो. आता जो लेअर आहे ना, आता क्यूब कसा पकडायचा आहे, आता आपले ना दोन लेअर पूर्ण सॉल्व्ह झालेले आहेत. आता हे दोन लेअर सॉल्व्ह झाले तर आता आपल्याला इथे ना इथे पण ती स्टेप करायची मित्रांनो. आपल्याला इथे आता इथे पण प्लस बनवून घ्यायचा मित्रांनो. तर आता इथे हे पहिला आपल्याला उलटा एल ऑलरेडी मिळालेला आहे. एल पकडायचा मित्रांनो आपल्याला, आपण एल जो काढतो ना तो उलटा एल पकडायचा आहे. उलटा एल आपल्याला ऑलरेडी आहे, नसेल तरी एक ती स्टेप आहे, तुम्हाला दाखवतो मी. हा उलटा एल मिळाल्यानंतर आपण असा क्यूबला हा पकडायचा आहे. आता असा ही स्टेप करताना मित्रांनो क्यूब कसा पकडायचा हे खूप महत्त्वाचं आहे. तर हा एल मिळाला आहे, तर आता एक स्टेप दाखवतो मित्रांनो मी तुम्हाला. तर इथे आपल्याला पहिली एक लाईन मिळून जाईल एक स्टेप केल्यानंतर. तर आता आपण बघू शकता हा जो माझ्या साईडचा गे लेअर आहे मित्रांनो, हा मी एकदा क्लॉकवाईज फिरवतोय आणि हा जो राईट साईडचा लेअर आहे त्याला एकदा वरती घेतोय मित्रांनो, आणि हा जो टॉपचा आहे त्याला एकदा राईटला फिरवतोय मित्रांनो. आणि हा आपण वरती घेतला होता मित्रांनो, त्याला आपण परत एकदा खाली घ्यायचे आणि हा आपण इकडे फिरवला होता त्याच्यामुळे याला परत एकदा वापस घ्यायचे आणि हा क्लॉकवाईज फिरवला होता त्याला परत अँटी क्लॉकवाईज फिरवून घ्यायचे मित्रांनो आपल्याला. बघू शकता तुम्ही, तर इथे आपल्याला लाईन मिळालेली आहे, बरोबर. तर लाईन मिळाली, परत ती स्टेप करायची मित्रांनो. लाईन मिळाल्यानंतर परत इथं प्लस तयार होणार आता. तर इथं प्लस तयार करायचं आहे म्हणजे आपल्याला ती स्टेप करायची मित्रांनो. आता ही लाईन मिळाल्यानंतर आपण आहे ना क्यूब कसा पकडायचा हे पण खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर ही लाईन मिळाल्यानंतर क्यूब आपण असा पकडला आणि ती स्टेप केली तर हा मॅच होणार नाही मित्रांनो, इथं प्लस तयार होणार नाही. त्यासाठी ही लाईन आपल्याला अशीच पकडावं लागेल, अशी आडव्या ह्याच्यामध्ये. तर ही आपण अशी पकडली, बरोबर. आपण ती स्टेप परत करायची मित्रांनो. याला फिरवायचं एकदा क्लॉकवाईज, याला फिरवायचे घ्यायचे वरती, याला फिरवायचे टॉपला, टॉपच्याला राईटला, याला घेतलं होतं याला परत आणलं खाली, याला परत आणलं रिटर्न आणि क्लॉकवाईज फिरवलेला परत आणला अँटी क्लॉकवाईज. बघू शकता इथं प्लस आपला तयार झालेला आहे आणि आपले हे लेअरमधला कुठलाही कलर मित्रांनो मिसमॅच झालेला नाही.
एकदम सोपी ट्रिक आहे मित्रांनो. आणि त्यानंतर आपण जे पहिल्या लेअरला जशी ट्रिक वापरली होती तशाच पद्धतीने आपण एकदा हे कलर आता साईडचे कलर मॅच करून घ्यायचे मित्रांनो. तुम्ही बघू शकता आता इथे आपले दोन कलर परत मॅच होतील मित्रांनो, आपण बघू शकता. तर इथे मी रेडला रेड लावला, इथं बघूया मॅच होतोय का, नाही होत. हां, बघू शकता तुम्ही रेडला रेड मॅच झालाय, येलो येलो मॅच झालेला आहे मित्रांनो. आता हे दोन कलर आपले मिसमॅच आहेत मित्रांनो. त्यासाठी एक स्टेप आहे मित्रांनो, आपले हे पण कलर मिसमॅच नाही झाले पाहिजे मित्रांनो. ह्या स्टेप खूप महत्त्वाच्या आहेत. त्यासाठी एकदा इथे राईटला एकदा फिरवलं आणि वरच्याला परत आपण ह्याला दोनदा फिरवायचं, ह्याला परत राईटला खाली घ्यायचं मित्रांनो, परत ह्याला दोनदा फिरवलं एकदा, परत ह्याला वरती घ्यायचं मित्रांनो, आणि ह्याला परत ग्रीनला ग्रीन आला की परत खाली करून घ्यायचं आहे, कारण आपला हा लेअरसुद्धा मिसमॅच नाही झाला पाहिजे मित्रांनो. तुम्ही बघू शकता प्लस पण आपला आहे तसाच आहे मित्रांनो. आणि एकदा फिरून घ्यायचे परत आपले कलर बसला का बघून घ्यायचा. बघू शकता तुम्ही व्हाईटला व्हाईट मॅच झाला, रेडला रेड मॅच झालाय आणि येलोला येलो पण मॅच झालेला आहे. म्हणजे जवळपास आपला क्यूब बऱ्यापैकी सॉल्व्ह झालेला आहे. आता बघू शकता मित्रांनो आपला अर्धा क्यूब पूर्ण सॉल्व्ह झालेला आहे मित्रांनो. हा लेअर फक्त आपले दोनच कलर मिसमॅच झालेले आहेत. बाय डिफॉल्ट असं होतं, कधी कधी आपले कुठलाही कलर मॅच होत नाही मित्रांनो. अशी जर पद्धत आली कुठलाही कलर मॅच नाही झाला, त्यासाठी मी तुम्हाला एक दुसरा व्हिडिओ बनवून टाकेल. तुम्हाला जर आवडला हा व्हिडिओ तर तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा, मी पूर्ण हा लेअर कसा सॉल्व्ह करायचा परत दाखवेल. तर चला बघू आपण आता हे दोन लेअर कसे आपण मॅच करायचे. तर आपला हा क्यूब पूर्ण सॉल्व्ह झाला आहे या साईडचा, बघू शकता. तर ह्याला कसं पकडायचं, आता हा जो लेअर सॉल्व्ह झालेला आहे त्याला आपण डाव्या हाताला पकडायचं मित्रांनो, आणि हा उजव्या हाताला ठेवायचा आहे. आणि बघू शकता आता हे दोन, त्यासाठी एक स्टेप करायची, जी ह्या साईडला स्टेप करेन तेच ह्या साईडला करायची मित्रांनो. हे दोन स्टेप केलाय आपण दोन वेळा तर आपला क्यूब पूर्ण सॉल्व्ह होणार आहे मित्रांनो. आता तुम्ही बघू शकता, आता मी जी राईटला करतोय तीच लेफ्टला करणार. एकदा फिरवलं वरती, याला फिरवलं दोन वेळा, याचा वापस घेतला, याला दोनदा फिरवलं म्हणजे एकदा वापस, त्याला परत एकदा वरती घेतला, परत ह्याला एकदा वापस आणला आणि ग्रीनला ग्रीन आल्यानंतर परत खाली आणला मित्रांनो. बघू शकता प्लस पण तिथेच आहे. इथे फिरवलेली स्टेप आहे परत ही ह्या डाव्या हाताला करायची मित्रांनो. याला एकदा वरती घेतला, याला दोनदा क्लॉकवाईज, याला एक परत ह्याला खाली घेतला, परत ह्याला एकदा वापस, परत ह्याला वरती, आणि ह्याला परत तिथं ग्रीनला ग्रीन आला, परत याला एकदा खाली आणला मित्रांनो. तुम्ही बघू शकता. आता तुम्ही म्हणता ना सॉल्व नाही झालेला, आता अजून एकदा एक फिरवलं ना मित्रांनो आपण की आपला क्यूब पूर्ण सॉल्व होईल. एक घेतला एकदा वरती, याला दोन वेळा केला, परत खाली घेतला, परत एकदा फिरवला, परत वरती, आणि परत ग्रीनला ग्रीन आला, खाली घेतला. तीच परत ह्या स्टाईलने करायची, एकदा वरती दोनदा, परत खाली, वरती आणि बघू शकता मित्रांनो तुम्ही, आपला क्यूब पूर्णतः सॉल्व्ह होतोय. आणि हा ग्रीनला ग्रीन आलाय, खाली घेतला, आपला लेअर पूर्ण सॉल्व्ह झालेला आहे मित्रांनो आणि आपला क्यूब पूर्ण सॉल्व्ह झालेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला एक क्यूब कसा सॉल्व्ह करायचा आहे थ्री बाय थ्रीचा एकदम सोप्या पद्धतीने सांगितले. त्याच्या अगोदर तुम्ही बरेच व्हिडिओ बघितले असतील मित्रांनो यूट्यूबला, पण एवढ्या सोप्या पद्धतीने कुणीही सांगत नाही. तर मित्रांनो हा माझा क्यूब सॉल्व्ह केलेला तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका मित्रांनो. आणि सबस्क्रिप्शन एकदम फ्रीमध्ये आहे मित्रांनो, सबस्क्राईब करा. धन्यवाद. बघू शकता मित्रांनो आपला क्यूब आहे ना पूर्णतः एकदम सॉल्व्ह झालेला आहे मित्रांनो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि तुम्हाला जर सॉल्व्ह करताना क्यूब काही प्रॉब्लेम आले तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा, मी तुमचा म्हणजे तुमच्या विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देईल मित्रांनो. आणि तुम्हाला जर असंच एकदम सोप्या पद्धतीने अजून शॉर्टकट ट्रिक वापरायचे असेल, म्हणजे शॉर्टकटमध्ये इम्प्रेशन पाडायचं असेल तरी बी मी तुम्हाला शॉर्टकट बी ट्रिकमध्ये कसा क्यूब सॉल्व्ह करायचा आहे पण दाखवू शकतो. धन्यवाद मित्रांनो, सबस्क्राईब नक्की करा.